तुझ्या लग्नापूर्वीचे दिवस आठव, म्हणजे तुझा आणि माझा काय संबंध होता हे लक्षात येईल तुझ्या.
संबंध कसले? लग्नापूर्वी माझं तुझ्यावर प्रेम होतं तेवढंच मात्र खरं.
त्या प्रेमापोटीच तू माझ्या समेत ठिकठिकाणी फिस- फिरलीस हे विसरलीस वाटतं.
उगाच काहीतरी अंगलट लावू नकोस माझ्या.
अंगलाट लावित नाही, तुला आठवण करून देतोय त्या गोष्टीची. आपण दोघांनी नाटक सिनेमा पाहिले, त्यावेळी तुझा हात माझ्या खांद्यावर असायचा आणि माझा तुझ्या खांद्यावर. सिनेमा पाहता पाहता प्रेमाचे चाळे करताना फार मजा वाटायची.
खोटं, सारं खोटं आहे ते. मी तुझ्यावर प्रेम केलं ते तुझं आणि माझं लग्न होईल या पवित्र भावनेनं, पण ती भावना तुझ्यात नव्हती. मला शीलभ्रष्ट करून आयुष्यातून उठवण्याचा डाव होता तुझा. तो वेळीच ओळखला मी आणि शुद्ध चारित्र्याने कायमची दूर झाले तुझ्यापासून.
पण तू दूर झालीस ती माझ्याशी बेमानी करून. कपट बुद्धीने शाळेतला एक शिपाई म्हणून कमी लेखलंस तू मला आणि तुझ्या नातलगाच्या मध्यस्थीने आलेले इथल्या.